चला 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 चला. Good morning, very good morning सर्वांना, खूप खूप शुभ सकाळ. चला चला फास्ट. ओके, चला. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन, आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. ज्या पद्धतीनं अभ्यास केला, ज्या पॅटर्न अभ्यास केला, ज्या प्रश्नांचा अभ्यास केला, ज्या स्ट्रक्चरचा अभ्यास केला, तोच पॅटर्न आला, तेच प्रश्न आले, त्याच घटकांवर प्रश्न आले. आणि किती विद्यार्थ्यांचे विद्यार्थिनींचे फोन मॅसेज, सर तसाच पॅटर्न आला, सर तेच प्रश्न आले. खूप सोपा प्रश्न होता, म्हणजे अगदी डोळ्यातून पाणी यावं, सांगणाऱ्याच्याही पाणी आलं आणि माझ्याही डोळ्यातून पाणी आलं की खरोखर आपण घेतलेल्या मेहनतीचं चीज झालं. खरोखर आपल्या सर्वांच्या पाठीमागं परमेश्वराची, साधू संतांच्या, आपल्या सर्व माणसांच्या आशीर्वाद, शुभेच्छा कामाला आले. आणि खूप म्हणजे खूप भारी प्रश्न, एकही प्रश्न आउट ऑफ नाही, एकही प्रश्न पॅटर्नच्या बाहेरचा नाही. आपण जे टॉपिक घेतले, आपण जे प्रश्न घेतले, ॲज it is तसाचे तसा प्रश्न, तसेच्या तसे प्रश्न आलेले आहेत बघा. आणि खूपच सोपा प्रश्न होता हा, नेहमीप्रमाणे वेळ खाणारा होता पा, नेहमीप्रमाणे वेळ खाणारा होता, परंतु शंभर टक्के तो प्रश्न कसा होता पा, शंभर टक्के प्रश्न एकदम सोपे प्रश्न होते बघा, एकदम सोपे प्रश्न. आणि त्याच्यामुळं प्रश्न मी आता रेकॉर्डिंग बी केली, फक्त रेकॉर्डिंग मला आता ते रेकॉर्डिंग ऐकायला कसे ऐकता येत हेच मला माहिती नाही. बर, रेकॉर्डिंगचा सारांश सांगतो आता, मला सापडायची नाही ते रेकॉर्डिंग कशी केली की तीन चार रेकॉर्डिंग केल्या मी की सर प्रश्न आपण जसे घेतले होते तसेच, गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न तसेच होते, इंग्लिशचे वॉकॅबलरी, वॉकॅबलरीवरचे ग्रामर तर तसंच्या तसं ग्रामर आलं होतं, प्रिपोजिशन आर्टिकल आलं होतं, Preposition, article, synonym, antonym, parajumble, same to same, same to same प्रश्न आला होता, सेम टू सेम प्रश्न आला होता. आता त्याच्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी शिंदे सरांना गणिताचे सगळे टॉपिक पाठवलेत, गणिताचे सगळे टॉपिक पाठवलेले, त्याच्यामुळं ते लगेच आपलं लेक्चर पाच मिनिटात कंप्लीट होणार आहे आणि लगेच लगेचच्या लगेच ते गणित बुद्धिमत्तेचे पाठवलेले जे टॉपिक आहेत त्या टॉपिकवर लेक्चर सुरू करणार आहेत. तुम्हाला मी लिंक पाठवतो, पहा तुम्हाला लिंक पाठवतो. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राबद्दल सांगतो. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचे उपयोजनात्मक बेसिक जे प्रश्न आपण शेवटी शेवटी ज्यांचा सराव केला होता ते प्रश्न तसेच प्रश्न आलेले आहेत. म्हणजे आउट ऑफ मार्क्स त्यांना दिले. आपण ठरलं होतं, आपण गृहीत धरलं होतं बालमानसशास्त्र आउट ऑफ मिळणार, तर ते आउट ऑफ मिळाले. पहा, हा समजण्याजोगे आणि सोपे आले होते. यस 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 बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचे जे प्रश्न होते ते प्रश्न तुम्ही, मी सांगतोय, मी जेवढा सराव घेईन तेवढाच सरावाला जॉईन करायचं, परत काहीच वाचायचं नाही. आउट ऑफ मार्क्स तुम्हाला मिळणार, ते मिळाले, ते मिळाले, तिथं काय विषय नाही. इंग्लिश ग्रामर सुद्धा, इंग्लिश ग्रामर आणि व्होकॅब्युलरीच्या ज्या टॉपिकचा आपण सराव केला, जे टॉपिक आपण घेतले तेच आलेत. पा बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र याचे उपयोजनात्मक प्रश्न आलेले आहेत बघा. उपयोजनात्मक प्रश्न आले आणि ते अतिशय सोपे होते, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला त्यावर मी अगोदरच सांगितलं होतं पैकीच्या पैकी मार्क्स मिळणार आणि ते मिळाले, ते मिळाले. यानंतर पहा इंग्लिश ग्रामर मध्ये parajumble, parajumble I B P S विचारतं येतं, आले, येणारच होते, तिथं काय विशेष नाही पॅराजंबलवर प्रश्न. व्होकॅब्युलरीमध्ये सिनॉनिमवर प्रश्न होते, समानार्थी शब्द होते, विरोधार्थी शब्द होते. ग्रामरवर सुद्धा प्रश्न आले. ग्रामरमध्ये प्रिपोजिशन आलंय, आर्टिकल आलेला आहे. त्याचबरोबर पुढच्या बॅचला डायरेक्ट इनडायरेक्ट चेंज वाईज सुद्धा येईल, लक्षात राहू द्या, लक्षात राहू द्या. खूप चांगला पॅटर्न आलाय. आपण ज्या पद्धतीनं सराव केला, आपण ज्या पद्धतीनं तयारी केली, त्या त्याचा तुम्हाला खूप मोठा फायदा म्हणजे सिलेक्शन पर्यंतच तुम्हाला घेऊन जाणार आहे. याच पॅटर्न आपण जे घेत आहोत तोच पॅटर्न, तेच टॉपिक जे आहेत आपण सातत्यानं पुढे कंटिन्यू करणार आहोत, तुमचा सराव करून घेणार आहोत. म्हणून पहिली गोष्ट चिंता सोडा. मागच्या वेळेस पहिल्या बॅचवाल्यांचे रडत रडत फोन आले होते, सर सगळंच वेगळं आलं. यावेळेस मात्र पहिल्या बॅचवाल्यांचे हसत हसत कॉन्फिडन्सली फोन आहेत, कितीतरी मॅसेज आहेत आणि मॅसेज फक्त एकच, सर एकच नंबर पॅटर्न आला सर, खूप चांगला स्कोअर होणार आहे आणि धन्यवाद. खूप म्हणजे मला आता की काय बोलावं आणि काय नाही. आपण गेल्या काही महिन्यात मी तर पाहुणे रावळे मित्र सगळे सोयरे सगळं सोडलं होतं, फक्त लेक्चर आणि लेक्चर. अनेक मित्रमंडळी नाराज होती, मात्र याच साथी केला होता टास्क. केलेल्या कष्टाचं तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून केलेल्या कष्टाचं चीज झालं बघा. खूप चांगलं पॅटर्न आलाय, आपण केला तसाच पॅटर्न आलाय आणि त्याच्यामुळे इंग्लिशमध्ये सुद्धा इंग्लिशमध्ये सुद्धा पैकीच्या पैकी गुण मिळायला संधी होती, कारण आपण ज्या प्रकारचे शब्दार्थ व्होकॅब्युलरी घेतली होती त्याच्यापेक्षा सोपेच आले होते, त्याच्यापेक्षा सोपा पॅटर्न आला होता, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही, त्याच्यामुळं टेन्शन. हा पहिली गोष्ट, प्रश्न मिक्स आहेत, लक्षात राहू द्या. एका एका विषयाचे प्रश्न नाही, प्रश्न मिक्स आहेत. एक विषय दुसरा, एक प्रश्न दुसरा प्रश्न तिसरा प्रश्न आहे, विषय वेगळे वेगळे मिक्स आहेत, सगळे मिक्स आहेत, लक्षात राहू द्या. ऑप्शन चारच आहेत, ऑप्शन चारच आहेत, पर्याय चारच आहेत, त्याचं टेन्शनच घेऊ नका, त्याचं टेन्शनच घेऊ नका. याच्यानंतर पहा, गणित बुद्धिमत्तेचा विचार कराल, नातेसंबंधावर प्रश्न आले होते, गुणोत्तर प्रमाणावर खूप प्रश्न आले होते, गुणोत्तर प्रमाणावर जास्त प्रश्न होते, पझलवर प्रश्न होते. पझल I B P S चा हक्काचा टॉपिक आहे. वेन आकृत्या खूप होत्या, आकृत्या मागच्या वर्षी सारखंच आकृत्यावरही प्रश्न आले होते. मी तो सगळा डिटेल मेसेज शिंदे सरांना पाठवला. मी गणित बुद्धिमत्तेमध्ये फार डिटेल जाणार नाहीये, फक्त एक मेसेज मी फक्त कॉपी पेस्ट केलाय, बाकी शिंदे सर त्यांना सगळे टॉपिक आम्ही बऱ्याचशा सेंटरवर आपले विद्यार्थी पाठवले होते आणि विशेषतः त्या विद्यार्थ्यांपेक्षा ज्यांनी पेपर दिला ना त्यांनीच कॉल केले तर त्यांचेच मेसेज आले. ओके, पा पाण्याची टाकी, त्या टाकीवर प्रश्न आलेत, ऍड्रेसवर प्रश्न आलेत, म्हणजे जो पॅटर्न होता त्याच पॅटर्नवर. फक्त एक गोष्ट लक्षात राहू द्या, वेळेची मर्यादा, वेळेचं भान ज्यानं ज्यानं पाळलं त्याला पेपर आउट ऑफ सोडवता आला. दोन फोन असे होते, पेपर खूप सोपा सर, पेपर खूप सोपा, फक्त शेवटच्या दहा प्रश्नांना वेळ नाही मिळाला, मग तुक्के मारले, मग तुक्के. दोन तीन फोन असे होते, सर पहिल्यापासून वेळेचं भान ठेवलं होतं, तुम्ही सांगितलं होतं आणि त्यामुळं वेळही पुरला आणि प्रश्न सोडवता आले. खूप चांगलं झालंय. <clears throat> बर, जी के जी एस नव्हतं, जी के जी एस नव्हतं, आपण बरं झालं ते बाजूला टाकलं होतं, ते बाजूला टाकलं, तसंच टाकलं, त्यांनी बी बाजूला टाकलं आणि आपण बी बाजूला टाकलं. तुम्हाला काय करायचंय, गणित बुद्धिमत्ता इंग्लिश, गणित बुद्धिमत्ता इंग्लिश, मराठीची व्होकॅबलरी तुमची कच्ची असेल तर, अदरवाईज गणित बुद्धिमत्ता आणि इंग्लिशवर फोकस करा, इंग्लिशच्या व्होकॅबलरीवर फोकस करा, बाकी काही नाही. खूप चांगला स्कोअर जाणार आहे. वेळ पडली तर आपल्या विद्यार्थ्यांचा, बाकीच्यांनी काय घेतलं मला माहिती नाही, किती कष्ट घेतले, पण आपल्या विद्यार्थ्यांचा सगळ्यांचा स्कोअर एकदम हाय राहणार आहे, एकदम टॉपचा राहणार आहे. हा, काळ काम वेगावर प्रश्न हे सगळे टॉपिक मी शिंदे सरांना पाठवलेत. गणित बुद्धिमत्तेचे सगळे टॉपिक शिंदे सर सांगतील आणि त्यावर लगेच प्रश्नोत्तर घेणार आहेत. पुढच्या पेपरला इंग्लिश किती मार्काला होता? बर, हा आता साडेबारा ते अडीच दुसरी बॅच आहे. साडेबारा ते अडीच दुसऱ्या बॅचला सुद्धा आपले बरेचसे विद्यार्थी आहेत, ते डिटेल सांगतील, ते डिटेल सांगतील. मराठीचं सुद्धा ग्रामर पण होतं आणि व्होकॅबलरी पण होतं. मराठीला ग्रामर व्होकॅबलरी दोन्ही बी होतं, लक्षात राहू द्या. ग्रामर आणि व्होकॅबलरी दोन्ही पण होतं. ओके, बर बर बर. चला, काय शंका आहेत अजून तुमच्या? हा, चला, तुम्ही फार मेहनत घेता. शिंदे सरांना लगेच गणित बुद्धिमत्ता जीके होते का? जीके नव्हतं, जीके नव्हतं. हा, पंधरा ते वीस प्रश्न मराठीसाठी, पंधरा ते वीस प्रश्न इंग्लिशसाठी, पंधरा ते वीस प्रश्न सायकोलॉजीसाठी आणि बाकी सगळं गणित बुद्धिमत्ता, बाकी सगळं गणित बुद्धिमत्ता. असा पॅटर्न सकाळी होता. काय टेन्शन घेऊ नका, एकदम भारी पॅटर्न आहे, अवघड तर अजिबात नाही, सोपा आहे. फक्त वेळेचं भान ठेवा, व्यवस्थित पेपर द्या, फोकस करून पेपर द्या. खूप चांगला पेपर, खूप चांगला पेपर होता, खूप चांगला स्कोअर येणार आहे. खूप खूप आपल्या अनेक विद्यार्थ्यांचं विद्यार्थिनींचं सिलेक्शन होणार आहे आणि निकालाच्या दिवशी फक्त दिवाळी साजरी करायची अशी परिस्थिती होणार आहे. चला, शिंदे सरांनी पाच पाच सात सात तास जी रिव्हिजन घेतली त्या रिव्हिजनचा परिणाम की सगळ्यांना सगळे टॉपिक सगळे उदाहरणं परिचित वाटत होते. आपण व्होकॅबलरीचे जे टफ प्रश्न घेतले होते त्या टफ प्रश्नामुळं सोप प्रश्न आले, टफ आलेले प्रश्न सुद्धा सोपे गेले व आणि ग्रामर तर सोपं जाणारच होतं, ग्रामर तर सोपं जाणारच होतं. बघा, आता मी तुम्हाला आलेले सगळे मेसेज व्यवस्थित टाईप करून व्यवस्थित टाईप करून तुम्हाला आपल्या टेलिग्रामच्या किंवा व्हॉट्सअपच्या ग्रुपला सगळे टॉपिक आणि सगळे प्रश्न जेवढे मेमरी बेसवर आपल्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी दिलेले आहेत, थोड्याच वेळात पाठवतो. आता शिंदे सर लाईव्ह लेक्चर गणित बुद्धिमत्तेचं सुरू करणार आहेत, त्याच्यामुळं तुम्ही शिंदे सरांच्या लेक्चरला लगेच जॉईन करा.
ओके, चला आता मोकळ्या मनाने या आनंदाच्या क्षणात, या आनंदाच्या म्हणजे केलेल्या मेहनतीचं चीज झालंय. खूप चांगला पेपर आलाय, खूप चांगला आपल्या विद्यार्थ्यांनी सोडवलाय. मोकळ्या मनाने एकदा लाईक करा. आपल्या सगळ्या ज्यांना ज्यांना नंतर परीक्षा द्यायची त्यांच्यासाठी या लेक्चरची लिंक शेअर करा, जेणेकरून की पेपरचं टेन्शन हलकं होईल आणि पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून अभ्यास सुरू करतील. साडेबाराला ज्यांचा पेपर आहे वेळेवर पोहोचा, त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. अजिबात टेन्शन घेऊ नका, वेळेचं भान ठेवा. शंभर टक्के निकाल तुमचाच आहे, शंभर टक्के सिलेक्शन तुमचंच आहे. एकोणतीसला संपत आहे बार. नवनाथ ढाकणे सर मला थोड्या वेळानं कॉल करा, काय काळजी करू नका, सांगतो तुम्हाला काय करायचं. ओके, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावर आपण प्रश्न घेतले होते. एखादा अर्धा प्रश्न एखादा अर्धा प्रश्न राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावरती आलेला आहे, पण एकदम सोपा प्रश्न होता, त्याच्यावर आपण प्रश्नोत्तर घेतलेत. आपल्या पुस्तकामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण टाकलेलं आहे आणि साधा प्रश्न होता बघा, काय अडचण नव्हते. चला थांबूया, शिंदे सर लेक्चरला वाट पाहतात, शिंदे सर लेक्चर घेणार आहेत. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. पॉझिटिव्ह राहा, अभ्यासावर फोकस करा, फार जागरण करू नका, ताण घेऊ नका. तुमचं सिलेक्शन आणि तुमचाच निकाल असणार आहे. धन्यवाद. Thank you, thank you very much.